नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अगोदरच अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना किती कामे करावे लागतात आणि किती अडचणींचा सामना करावा लागत आहे हे तुम्हा आम्हालाच माहीत आहे. याच्यामध्ये अजून भर पडणार आहे. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी अजून एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. ती घोषणा म्हणजे बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आता बायोमेट्रिक पद्धतीने FRS व बायोमेट्रिक करण्यात येणार आहे आधारद्वारे. आणि त्यांनी हे म्हटलेलं आहे, 1 ऑगस्टपासून हे नवीन नियम लागू होणार आहेत. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनो अजून आपल्या कामाचा बोजा वाढणार आहे. आपल्याला एकतर कमी मानधनामध्ये, ना पेन्शन ना ग्रॅज्युएटी, या मानधन तत्वावर आपण काम करत आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला FRS प्रणाली लागू केली आणि FRS प्रणालीसुद्धा बंधनकारक करण्यात आलेली आहे. आणि त्याच्यातच केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी याच्यात भर टाकलेली आहे, ती म्हणजे बायोमेट्रिकची. तर ती बायोमेट्रिक पद्धत कशा पद्धतीने करायची आणि 1 ऑगस्टपासून कोणते नवीन नियम लागू होणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, केंद्र सरकार 1 ऑगस्टपासून पोषण 2.0 अंतर्गत बायोमेट्रिक आधारित नोंदणी सुरू करणार. या निर्णयामुळे लक्षीकरण आणि सेवा वितरणात सुधारणा होईल असं महिला व बालविकास मंत्री म्हटलेले आहेत. केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आधार सक्षम थेट लाभ हस्तांतरण हा एक महत्त्वाचा पारदर्शक उपाय म्हणून अधोरेखित केलेला आहे. बघा, केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी शनिवारी 12 जुलै 2025 रोजी घोषणा केली की केंद्राच्या पोषण 2.0 योजनेअंतर्गत लाभार्थी नोंदणी 1 ऑगस्टपासून बायोमेट्रिक प्रमाणीकरणाद्वारे केली जाईल. या योजनेअंतर्गत लक्षीकरण वाढवणे, सेवा आणि वितरण सुधारणे हे या हालचालीचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी इथं म्हटलेलं आहे. नर्मदा जिल्ह्यातील केवडिया येथील मंत्रालयाच्या क्षेत्रीय बैठकीत बोलताना श्रीमती अन्नपूर्णा देवी म्हणाल्या की सक्षम अंगणवाडी अंतर्गत वापरला जाणारा चेहरा ओळखण्याच्या प्रणालीसारख्या डिजिटल साधनाचा अवलंब केल्याने कार्यक्रमात अधिक पारदर्शकता, जबाबदारी आणि प्रशासन येईल. सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 ही एकात्मिक पोषण सहाय्य उपक्रम आहे, जी मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा मातांना सेवा देतात.
2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात या उपक्रमासाठी 4.49 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली, ज्यामध्ये 49 मंत्रालयाच्या 273 योजनांचा समावेश आहे, जे लिंग समावेशक प्रशासनाकडे वाटचाल करतील असं देखील अन्नपूर्णा देवी म्हटले आहेत. चांगल्या प्रशासनासाठी डिजिटल साधने, क्षमता निर्मिती वाढवण्यासाठी देशभरातील क्षेत्रीय कार्यकर्त्यांच्या वापरासाठी I got कर्मयोगी प्लॅटफॉर्मवर मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 साठी समर्पित शिक्षण मॉड्यूल आधारित आयोजित केले जाणार असे देखील त्या म्हटले आहेत. अन्नपूर्णा देवी यांनी राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या तक्रार निवारण यंत्रणा मजबूत करण्याचे, किशोरवयीन मुली आणि तरुण मातांमध्ये डिजिटल साक्षरता सुधारण्याचे आणि अंगणवाड्याद्वारे वेळेवर सेवा प्रदान करण्याचे आवाहन केलेले आहे. नागरिकांच्या सहभागासाठी आणि सेवा दर्जाच्या अभिप्रायासाठी पोषण हेल्पलाईनचे परस्पर संवादी व्यासपीठात रूपांतर करण्याचा प्रस्तावही त्यांनी यावेळेस मांडलेला आहे. तसेच बघा, अन्नपूर्णा देवी यांनी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत आधार सक्षम थेट लाभ हस्तांतरण हा एक महत्त्वाचा पारदर्शक उपाय म्हणून अधोरेखित केला आणि सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना रिअल टाईम डेटा देखरेखीसाठी मिशन वात्सल्य पोर्टल स्वीकारण्यास प्रोत्साहित केले. विभागीय बैठकीत राज्यमंत्री सावित्री ठाकूर, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान सरकारचे मंत्री आणि 5 पश्चिमेकडील राज्यांचे वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. मिशन शक्ती, मिशन वात्सल्य आणि पोषण 2.0 अंतर्गत अभिसरणावर चर्चा केंद्रित होती, ज्यामध्ये राज्यांनी सर्वोत्तम पद्धती आणि नवोपक्रमाचे प्रदर्शन केले. तर बघा, अशा पद्धतीने मिशन 2.0 अंतर्गत अन्नपूर्णा देवी यांनी सांगितल्याप्रमाणे 1 ऑगस्टपासून मिशन 2.0 अंतर्गत बायोमेट्रिकसुद्धा केलं जाणार आहे. लहान मुले, गरोदर, स्तनदा माता यांचं बायोमेट्रिक होणार आहे. तसेच प्रधानमंत्री मातृवंदना जी योजना आरोग्य विभागाकडे आहे ती योजनासुद्धा आता महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांना प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे फॉर्म भरावे लागणार, त्यांना त्याचं ट्रेनिंगसुद्धा दिलं जाणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.